नेहमीपेक्षा अगदी वेगळ्या चवीचा ढोकळा चाखायचा असेल तर ढोकळ्याची ही recipe नक्कीच ट्राय करा. ढोकळ्याची जाडी आणि स्पॉन्ज बघून तुम्हाला लक्षात आलं असेल ढोकळा परफेक्ट झालेला आहे. हा ढोकळा बनवण्यासाठी ताजा मटर आणि मिक्स डाळीचा वापर झालेला आहे. फक्त ढोकळाच नाही, या बॅटरपासून तुम्ही मस्त कुरकुरीत असा डोसासुद्धा तयार करू शकता. परफेक्ट डोसासुद्धा तयार आहे आणि बिना मोल्डची इडलीसुद्धा याच बॅटरपासून तुम्हाला तयार करता येईल. या तीनही recipe परफेक्ट बनवण्यासाठी डाळ तांदूळाचे अचूक प्रमाण कसे घ्यावे आणि पीठ असे आंबवण्यासाठी किती तास आंबवत ठेवावे, सोबतच चटणीसुद्धा बनवणार आहोत. तीनही रेसिपीज तुम्हाला खूप आवडणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. जुना तांदूळ वापरायचा किंवा राशनचा वापरू शकता. कपनी मोजून 3 कप तांदूळ घेतलेले आहे. त्याच कपनी मोजून 1/4 कप बिना सालीची उडदाची डाळ घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे बिना सालीची मुगाची डाळ. तर ही मी दुप्पट प्रमाणात घेतलेली आहे, म्हणजे जेवढे उडीद घेतलेले आहे त्यापेक्षा दुप्पट प्रमाणात मुगाची डाळ घेतलेली आहे. ही सर्व डाळ मिळून 1 कप घेतलेली आहे आणि सोबतच चणा डाळ मी 1 कप घातलेली आहे. आता हे सर्व आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहे आणि 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला डाळ तांदूळाच्या भरपूर वर येतील एवढं पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून मी इथे 12 तासासाठी भिजत घातलेले होते, कारण थंडावा होता त्यामुळे. गरमीचे दिवस असतील तर फक्त 8 तास भिजत घालायचं आहे. जास्त तास गरमीच्या दिवसामध्ये भिजत घालाल ना तर याला वेगळाच एक वास येतो. डाळ तांदूळ आता मिक्सरला घालायचे आहे आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, हे बॅटर मी थंडीच्या दिवसामध्ये बनवलेलं होतं, त्यामुळे ज्या पाण्यामध्ये आपण डाळ तांदूळ भिजत घातलेले होते ते पाणीच वापरून मी हे बॅटर तयार केलेलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला हे पाणी वापरायचं नाही आहे, हे पाणी फेकून द्यायचं आणि ताजं पाणी घालून हे बॅटर तयार करायचं, कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गरमी जास्त असल्यामुळे बॅटर हे आपसूकच छान आंबून तयार होतं. बॅटर मी अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. यामध्ये जाडसर कण्या राहणार नाही याची नक्की काळजी घ्यायची. अगदी बारीक असं बॅटर वाटायचं आणि थंडीचे दिवस असल्यामुळे मी 12 तासासाठी हे फर्मेंट केलेलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे 8 तासामध्ये व्यवस्थित फर्मेंट होतं. तर बघू शकता तुम्ही काय मस्त जाळी पडलेली आहे आणि बॅटर फुलून गेलेलं आहे. बॅटरला जाळी छान पडली ना तर ढोकळा मस्त हलका फुलका होतो. पण याचा अर्थ असा नाही की यामध्ये आपल्याला ढोकळा बनवण्यासाठी इनो किंवा सोडा घालावा लागणार नाही. बऱ्याच जणांचा असा गैरसमज असतो की बॅटर जर व्यवस्थित आंबवलं गेलेलं असेल तर यामध्ये इनो किंवा सोडा घालण्याची गरज पडत नाही, ढोकळ्याला आपसुकच छान जाळी पडते. पण असं अजिबात नाही आहे. पीठ कितीही छान आंबलेलं असेल तरीसुद्धा ढोकळा जेव्हा आपण वाफवतो त्याला जाळी पाडण्यासाठी आणि मऊसूत बनवण्यासाठी इनो किंवा सोड्याचा वापर करावाच लागतो. तर इथे बॅटर जे आहे बघू शकता तुम्ही तयार झालेलं आहे, मस्त जाळी पडलेली आहे आणि आंबवलेले पदार्थ आपल्या डायजेशनसाठी खूप छान असतात, त्यामुळे मध्ये मध्ये तुम्ही आंबवलेले पदार्थ नक्की खायला पाहिजे जर तुम्हाला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असेल तर.
आता इथे आपण मटार घेतो आहे, तर ताजा मटार मी 2 कप घेतलेला आहे. यामध्ये मी हिरव्या मिरच्या घालते आहे 2 ते 3, तुम्हाला किती तिखट हवा आहे त्यानुसार घाला. आलं घालायचं आहे आणि याला ना बारीक वाटायचं आहे. सुरुवातीला मी एकदा फिरवून घेतलेलं होतं, थोडं पाणी घातलेलं आहे आणि याचं अगदी बारीक असं वाटण तयार करायचं. यामध्ये दाणे दाणे असे राहायला नको, थोडेफार राहिले तर चालतील, पण खूप असे अख्खे दाणे राहायला नको याची काळजी घ्यायची. आता ही पेस्टसुद्धा मी या बॅटरमध्ये घालते आहे. हा जो ढोकळा आहे ना ताज्या मटारचा तयार केलेला, हा ढोकळा नेहमीच्या ढोकळ्यापेक्षा चवीला खूप छान लागतो. एक मटारची ताजी चव या ढोकळ्याला येते. तर बॅटरमध्ये मी मटारची पेस्ट व्यवस्थित मिसळून घेतलेली आहे. आता यामध्ये मीठ घालायचं. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडी हळद घालायची आहे आणि हळद व्यवस्थित बॅटरमध्ये मिसळून घ्यायची. हळद व्यवस्थित मिसळल्या गेली नाही तर काय होतं, सोडा किंवा इनो जेव्हा आपण यामध्ये घालतो ना तर तो हळदसोबत रिॲक्ट होऊन ढोकळ्यावर लाल डाग दिसायला लागतात. तर त्यासाठी हळद व्यवस्थित मिसळून घ्यायची. आता बॅटरमध्ये इनो घालण्याआधी आपल्याला 2 तयारी करायची आहे. एक म्हणजे पाणी उकळायला ठेवायचं आहे. पाणी उकळी आल्यानंतरच आपण बॅटरमध्ये इनो घालणार आहोत आणि ज्या ताटामध्ये किंवा प्लेट्समध्ये तुम्ही ढोकळा बनवणार आहात त्याला तेल लावून घ्यायचं. आता इथे मी बॅटरमध्ये 1 वाटी आंबट असलेलं दही घातलेलं आहे. दही यासाठी घातलेलं आहे कारण डाळ तांदूळाचा ढोकळा गार झाल्यानंतर वातड होतो, तो मऊसूद राहावा यासाठी दही घालायचं. आता इथे आपल्याला बॅटर मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी 4 कप एवढं बॅटर मोजून घेते आहे. आता हे बॅटर बनवण्यासाठी आपण मटारचा सुद्धा वापर केलेला होता, त्यामुळे 4 कप बॅटरसाठी आपण 1 इनोचा सॅचेट वापरू शकतो. पण आपण रेग्युलर जो डाळ तांदूळाचा ढोकळा बनवतो ना तिथे आपल्याला 3 कप बॅटरसाठी 1 इनोचं सॅचेट वापरावं लागतं. तर इथे इनो घालून झाल्यानंतर मी थोडं पाणी घालून हे बॅटर व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. 1 मिनिटासाठी फेटायचं, त्यापेक्षा जास्त वेळ फेटायचं नाही. लगेच बॅटर फुललं की आपल्याला प्लेटमध्ये घालायचं आहे आणि पाणी उकळी आलं की नाही हे बघून घ्यायचं आणि नंतरच इनो घालायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं. बॅटर आपल्याला लवकरात लवकर प्लेटमध्ये घालायचं आहे. 3 प्लेट्स होत्या त्यापैकी 2 प्लेट्समध्ये हे 4 कप बॅटर व्यवस्थित बसलेलं आहे. इथे तुम्ही इनोऐवजी बेकिंग सोड्याचाही वापर करू शकता, पण बेकिंग सोड्यामुळे पदार्थाला वेगळाच असा वास येतो, म्हणून मी इनोचाच वापर करते आहे. लगेच आपल्याला ढोकळा वाफवायला ठेवायचा आहे आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. 20 मिनिटासाठी हा ढोकळा आपण वाफवून घेऊया. चटणी बनवण्यासाठी सुकं खोबरं 1 वाटी घेतलेलं आहे, 1 वाटी भाजलेले शेंगदाणे, 3 लसूण पाकळ्या, हिरव्या मिरच्या 4 ते 5 घेतलेल्या आहे. सोबतच कढीपत्ता घालायचा, पुदिना घालायचा आहे, मूठभर कोथिंबीर घालायची आणि हे एकदा फिरवून घ्यायचं. आता चटणी बनवण्यासाठी मी घालते आहे दही. तर दही मी मध्यम आंबट असलेलं घेतलेलं आहे. सोबतच पाणी घालायचं, काळं मीठ घालायचं आहे, साखर घालायची आणि याची चटणी तयार करून घ्यायची. ही चटणी थोडी पातळच ठेवायची, ढोकळ्याबरोबर घट्ट असलेली चटणी छान लागत नाही. ढोकळा मी हाय फ्लेमवर 20 मिनिटासाठी वाफवून घेतलेला होता, व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता गार करायला आपण बाजूला वेगळा ठेवूया, तोवर आपण चटणीवर एक तडका घालूया. तडका पॅनमध्ये तेल गरम झालं की मोहरी घालायची, जिरे घालायचं आहे, सोबतच सुकलेल्या लाल मिरच्या 2 घालायच्या आणि कढीपत्ता घालायचा आहे. तर मिरच्या व्यवस्थित आपण शिजवून घेऊया. छान सुगंध यायला लागला की कढीपत्ता घालायचा आणि हा तडका आता चटणीवर घालायचा आहे. ढोकळ्यासोबत खायला ही चटणी खूप मस्त लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघाल. तर इथे ढोकळ्याची चटणी तयार झालेली आहे. ढोकळा बघूया गार झालाय की नाही. व्यवस्थित गार झाल्यानंतर आपण हा ढोकळा जो आहे तो वेगळा काढून घेऊया आणि ढोकळ्यावर सुद्धा आपल्याला तडका घालायचा आहे. तडका घालण्यासाठी तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची, जिरे घालायचं. मोहरी आणि जिरे व्यवस्थित तडतडलं की यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. तर थोड्या कट करून घालायच्या म्हणजे फुटणार नाही. मिरच्या परतून झालेल्या आहे. आता यामध्ये मी कढीपत्ता घालते आहे आणि हा तडका आता आपण ढोकळ्यावर घालूया. तर हा डाळ तांदूळाचा ढोकळा असल्यामुळे मी इथे साखरचं पाणी घातलेलं नाही आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही साखरचं पाणीसुद्धा यामध्ये घालू शकता. तर हा तडका मी ढोकळ्यावर घातलेला आहे. ढोकळा पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपल्याला कट करायचा आहे, नाहीतर ढोकळा जो आहे तो मध्ये मध्ये तुटून जातो. आता इकडे आपण बिना मोल्डची इडली बनवण्यासाठी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. यावर चाळणी ठेवायची आणि एक सुती कपडा आपल्याला ओला करून घालायचा आहे. आणि आता झाकण ठेवायचं आणि पाणी उकळी येण्याची वाट बघायची आहे. तोवर आपण ढोकळा कट करून घेऊया. तर इथे ढोकळा कट करण्यावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल ढोकळा किती मस्त जाळीदार आणि मऊसूत झालेला आहे. हा ढोकळा फक्त जाळीदार आणि मऊसूतच बनत नाही, तर चवीलाही खूप छान लागतो आणि पौष्टिकसुद्धा आहे. कारण यामध्ये आपण मटारसुद्धा घातलेली आहे आणि मिक्स डाळसुद्धा घातलेली आहे आणि जाळी बघा ढोकळ्याला काय मस्त पडलेली आहे. अतिशय चविष्ट लागतो हा ढोकळा. चला आता इडली तयार करूया. यासाठी मी थोडा इनो घातलेला आहे. चमच्याने मोजून अगदी कमी घातलेला आहे, कारण बॅटरसुद्धा कमीच आहे. व्यवस्थित फेटून घ्यायचं, जोपर्यंत बॅटर फुलत नाही तोपर्यंत याला जोराजोरात फेटून घ्यायचं आहे. 1 मिनिटासाठी मी असं फेटून घेतलेलं आहे. तर इनोचं मी संपूर्ण सॅचेट इथे घातलेलं नव्हतं, चमच्याने मोजून 1/4 चमचा एवढंच मी बॅटर घातलेलं आहे. तर जोराजोरात मी फेटून घेतलेलं आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तुम्ही इनो किंवा सोडा यापैकी कशाचाही वापर इथे करू शकता. आता इथे जे पाणी उकळायला ठेवलेलं होतं त्या चाळणीवर आपल्याला हे बॅटर घालायचं आहे. तर तुमच्याकडे जर इडली मोल्ड नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही इडल्या बनवू शकता. तर हे बॅटर मी जे बनवलेलं आहे ना, हे ढोकळ्यासाठी बनवलेलं होतं, त्यामुळे थोडं पातळ आहे. तुम्ही यापेक्षा दाटसर जर ठेवाल ना तर परफेक्ट शेप येतो याला. झाकण ठेवायचं आहे 15 ते 20 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर वाफवून घ्यायचं. आणि हा ढोकळा बघू शकता, आता जाळी बघा ढोकळ्याची काय मस्त पडलेली आहे.
परफेक्ट जाडी आलेली आहे आणि मऊसूदसुद्धा झालेला आहे. हा ढोकळा चटणी आणि टोमॅटो सॉस बरोबर खायला खूप मस्त लागतो. बघूया इडली व्यवस्थित शिजली आहे की नाही. 15 ते 20 मिनिट झालेले आहे, बघू शकता. बॅटर थोडं पातळ असल्यामुळे हे पसरलेलं आहे, पण घट्ट जर बॅटर असेल ना तर हे अजिबात पसरत नाही. छान जशी आपण इडली नेहमीची बनवतो ना तशीच बनते आणि जाडी बघा काय मस्त पडलेली आहे. आता ज्यांच्याकडे इडली मोल्ड नसेल ते अशा पद्धतीने इडल्या नक्की बनवू शकतात. आता आपण डोसा तयार करूया. त्यासाठी मी बटाट्याची भाजी बनवते आहे. तर कढईमध्ये तेल गरम झालं की मोहरी, हिरव्या मिरच्या घालायच्या, सोप घालायची आहे, थोडी कुटून घालायची, धनेसुद्धा कुटून घातलेले आहे. सर्व 2 ते 3 मिनिटांसाठी आपण परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे, सोबतच हळद घालते आहे. अगदी मंद आचेवर 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं. आता यामध्ये उकडलेले बटाटे घालायचे आहे. भाजी मी कमी प्रमाणात यासाठी बनवलेली आहे कारण मी फक्त 1 ते 2 डोसेच बनवून दाखवणार आहे आणि सोबतच इथे कांदा घातलेला आहे. तर बटाट्याची ही झटपट तयार होणारी अतिशय चविष्ट भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी डोस्याबरोबर खायला खूप छान लागते. भाजी परतून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. तुम्ही काळं मीठ किंवा साधं मीठ घालू शकता. कोथिंबीर घालायची. परत एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं. या भाजीमध्ये कांदा ना भरपूर घालायचा आणि जास्त शिजू द्यायचा नाही, छान लागतो चवीला. आता डोसा बनवण्यासाठी तवा गरम करायला ठेवायचा. तव्याला व्यवस्थित तेल ब्रश करून घ्यायचं. खूप जास्त तेल लावायचं नाही, अगदी थोडं तेल लावायचं आहे. आणि तवा जो आहे ना हाय फ्लेमवर धूर निघेस्तोवर गरम करायचा. धूर निघायला लागला की यावर पाणी शिंपडायचं आणि सर्व तेल कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचं. तव्याला थोडं जरी तेल चिकटलेलं असेल ना तर काय होतं, जेव्हा आपण बॅटर तव्यावर घालतो ना तेव्हा ते पळीला चिकटून वर उसळून येतं आणि डोसा तव्याला चिकटून बसत नाही. त्यामुळे डोशाला एकसारखा रंगसुद्धा येत नाही आणि डोसा कुरकुरीतसुद्धा होऊ शकत नाही. त्यामुळे जेव्हा आपण नॉनस्टिक बनवण्यासाठी तव्यावर तेल लावतो तेव्हा ते पाणी घालून व्यवस्थित पुसून घ्यायचं. कुठेही तेलाचा अंश राहणार नाही याची काळजी घ्यायची. आणि पाणी घालण्याचा अजून एक उद्देश असतो, तवा हा कडकडीत गरम झालेला असतो, त्याचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी सुद्धा पाणी घालावं लागतं. डोसा बनवत असताना हा अनुभव तुम्ही बरेच वेळा घेतलेला असेल. तवा खूप जास्त कडकडीत गरम असताना डोसा बॅटर जर घातला तर पळीला उसळून सर्व बॅटर निघून येतं आणि लगेच थोड्या वेळामध्ये डोसासुद्धा उसळून वर यायला लागतो आणि त्यामुळे डोसा जो आहे तो कुरकुरीत न होता वातड होऊन जातो आणि त्याला एकसारखा रंगसुद्धा येत नाही. त्यामुळे डोसा जो आहे ना कुरकुरीत होण्यासाठी आणि एकसारखा रंग येण्यासाठी बॅटर जे आहे ते तव्याला व्यवस्थित चिकटून बसायला हवं. त्यासाठी डोसा बॅटर जेव्हा आपण पसरवतो ना तेव्हा गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि जसं डोसा बॅटर पसरवून झालं तसंच गॅसची फ्लेम हाय करायची.
आणि अजून एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची, डोसा वरून पूर्णपणे कोरडा झाला आणि रंग यायला लागला ना, त्यानंतरच तेल लावायचं आहे. तुम्ही सुरुवातीलाच जर तेल लावलं ना, तर रंग येण्याच्या आधीच आणि कुरकुरीत होण्याआधीच डोसा उसळून वर येऊन जातो आणि त्यामुळे डोसा कुरकुरीत होऊ शकत नाही. या खूप महत्त्वाच्या टिप्स असतात, छोट्या छोट्या आहेत, लक्षात ठेवण्याजोग्या आहे, पण खूप महत्त्वाच्या आहे. तर आता डोसा बघू शकता तुम्ही, रंग बघा या डोस्याचा. आपण हा डोसा ढोकळा बॅटरपासून बनवलेला आहे, तरीसुद्धा अगदी परफेक्ट झालेला आहे. बघा, एकसारखा रंग आलेला आहे आणि कुरकुरीतसुद्धा खूप झालेला आहे. तर डोसा बनवण्याच्या या टिप तुम्ही सुद्धा नक्की फॉलो करून बघा, परफेक्ट डोसा घरी बनवू शकाल. डोसा इथे तयार झालेला आहे. सोबत तुम्ही टोमॅटो सॉस, चटणी आणि बटाट्याची चटणी जी आहे ती सर्व करू शकता. हा डोसा तुम्ही इडली बॅटरपासून सुद्धा तयार करू शकता. ज्या टिप मी तुम्हाला सांगितल्या त्या फॉलो करा आणि या तीनही recipe तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कशा वाटल्या मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. जर आवडले असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि अशाच नवीन नवीन टिप्ससहित नवीन नवीन recipe पुढेही बघण्यासाठी gharoghari annapurna या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. लवकरच भेट होणार आहे, तोवर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक.